चोवीस व पंचवीस डिसेंबरला शिर्डी येथे तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेला amravati जिल्ह्यातील मंदिर प्रतिनिधी व विश्वस्त गेले आहेत. एकविरा देवी मंदिराच्या मागील प्रांगणातून अंबा माता व श्री एकविरा मातेचे आशीर्वाद घेऊन खासगी बसद्वारे जय श्रीरामच्या घोषणात हे रवाना झाले आहेत. परिषदेला amravati येथून नव्वदहून अधिक मंदिर प्रतिनिधी रवाना झाले आहेत. शिर्डी येथे तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. चोवीस व पंचवीस डिसेंबरला ही परिषद होते आहे. तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेसाठी amravati जिल्ह्यातील मंदिर प्रतिनिधी व विश्वस्त एकविरा देवी मंदिराच्या मागील प्रांगणातून अंबा व एकविरा मातेचा दर्शन घेऊन खासगी बसद्वारे रवाना झाले आहेत. यावेळी जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या.
मी निलेश टवलारे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक. आज amravati जिल्ह्यामधून नव्वदहून अधिक मंदिरांचे विश्वस्त शिर्डी येथे होणाऱ्या महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या राज्यस्तरीय अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. amravatiमधून या ट्रॅव्हलद्वारे विविध ठिकाणाहून मंदिर विश्वस्त एकत्र येऊन प्रवास करत आहेत. चोवीस आणि पंचवीस डिसेंबरला हे भव्य राज्यस्तरीय अधिवेशन संपन्न होत आहे. यामध्ये महाराष्ट्राचे मंदिरांचं सरकारीकरण रोखणे, राजकीय हस्तक्षेप टाळणे आणि मंदिर संस्कृतीवर होणारे आघात रोखणे या प्रमुख मुद्द्यावरती हे अधिवेशन संपन्न होणार आहे. याविषयी आम्हा सगळ्यांचा उत्साह शिगेला आहे. उद्या आम्ही अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहोत. नमस्कार.
या मंदिर परिषदेत मान्यवरांचं मार्गदर्शन, मंदिराशी निगडीत विविध विषयांवर चर्चासत्र होणार आहेत. यामध्ये मंदिरे सनातन धर्म प्रचाराचे केंद्र बनवणं, मंदिराचं सरकारीकरण मुक्त करणं, मंदिरं बळकावणं यावर उपाय, मंदिर आणि तीर्थक्षेत्र यांच्या परिसरात मद्य मांसबंदी, दुर्लक्षित मंदिरांचा जीर्णोद्धार आदी विषयांवर चर्चा होणार आहे.